राजापेठ पोलीस स्टेशनच्या पथकाने बसस्थानक परिसरात झालेल्या चोरीचा गुन्हा अवघ्या काही दिवसात उघडकीस आणलाय. 21 नोव्हेंबर 2025 रोजी संजय बाबाराव हेले, राहणार रोहनखेड, हे आपल्या सासरवाडीकडे आर्णी येथे जाण्यासाठी राजापेठ बस स्थानकावर आले होते. दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास एसटी महामंडळाच्या बसमध्ये चढत असताना बसमध्ये मोठी गर्दी होती. याच गर्दीचा फायदा घेत मागून आलेल्या एका अज्ञात व्यक्तीने फिर्यादीच्या खिशात हात टाकत त्यातील 10,000 रुपयांची रोख रक्कम चोरली. प्रकार लक्षात येताच फिर्यादीने आरडाओरड केली, मात्र आरोपी घटनास्थळावरून पळून गेला. या प्रकरणी राजापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा तपास करीत असताना राजापेठ पोलिसांनी गुप्त बातमीदाराच्या आधारे शेख सोहेल शेख सलीम, वय वर्ष 35, राहणार बाळापूर, जिल्हा अकोला याला ताब्यात घेतले. चौकशीत आरोपीने चोरीची कबुली दिली असून त्याच्याकडून चोरीची संपूर्ण 10,000 रुपयांची रक्कम पंचासमक्ष जप्त करण्यात आली आहे. राजापेठ पोलिसांच्या या तत्पर कारवाईमुळे बस स्थानक परिसरातील प्रवाशांनी समाधान व्यक्त केले आहे.